तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
अवकाळी पावसापासून नागरिकांना सतर्क राहण्याचे प्रशासनाचे आवाहन. खामगाव उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी. राज्यासह बुलढाणा जिल्ह्यात सध्या सर्वत्र अवकाळी पावसाने जोर धरला असून काही भागात विजांचा कडकडाट, वादळी वारे तर नदी नाल्यांना आलेला पूर यामुळे जनजीवनास धोका निर्माण होण्याची शक्यता, दाट शक्यता प्रशासनाकडून वर्तविण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. तरी नागरिकांनी योग्य ती दक्षता घ्यावी. तसेच अशा वातावरणामध्ये नागरिकांनी घाबरून न जाता मूलभूत सुरक्षिततेच्या सूचना देऊन आपण व आपल्या परिवाराला कसे सुरक्षित ठेवता येईल असे आवाहन खामगाव उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्यासह तहसीलदार डॉक्टर सुनील पाटील यांनी खामगाव शहरासह तालुक्यातील नागरिकांना केले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कारसह शेख अझीज, खामगाव.
राज्यामध्ये अवकाळी पावसाने जोर धरलेला आहे. तुमचं काय आव्हान राहील नागरिकांना?
सर्व नागरिकांना आवाहन आहे, खामगाव, शेगाव उपविभागामधल्या सर्वच नागरिकांना आवाहन असेल की अवकाळी पावसामध्ये आपल्याला आवश्यक असेल तरच घराबाहेर पडलं पाहिजे. कल्पना आहे की पेरण्या चालू होतील, शेतकऱ्यांना घराबाहेर पडावंच लागेल, परंतु काळजी घेणं आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून जेव्हा वीज पडण्याचा संभव असतो, गडगडाट असतो, त्यावेळेला गटागटामध्ये न राहता गुराढोरांसोबत राहिलं नाही पाहिजे, झाडाच्या खाली जाऊ नये, उंचावर असू नये, धातूच्या वस्तू, मोबाईल वगैरे सुरू असू नये, ही सगळी काळजी घेतली पाहिजे. तसंच काही बसण्याची पद्धत आहे, उघड्या मैदानामध्ये बसावं, डोकं खाली घालून दोन पायांच्यामध्ये, या पद्धतीने बसल्यास विजेचा धोका कमी होतो. दुसरं हेही सांगणं आहे की जेव्हा ओढे नाले जोरात वेगाने वाहत असतात त्यावेळेला मोटरसायकल, सायकल किंवा पायी त्याच्यातून ओलांडणं धोकादायक असतं. त्याची पातळी जरी कमी असली तरी पाय घसरून अनेकदा जीव गमावल्याची गोष्टी आपण घटना आपण पाहिलेली आहे. त्या अनुषंगाने सर्वांना आवाहन आहे की जास्तीत जास्त सुरक्षितच्या दृष्टिकोनातून घाई न करता शांततेने आणि सुरक्षित दृष्टीने आपलं काम केले पाहिजे.